कर्क रास. कर्क राशीसाठी हा सप्ताह तुमची निर्णय क्षमता वाढविणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहामध्ये आपण ठरविलेल्या प्रत्येक योजना सफल होतील आणि आपण खूप प्रसन्न असाल. सोबतच कोणतेही निर्णय अगदी तुम्ही धडाडीने घ्याल, त्यामुळे आपल्याला क्षितिजही विस्तृत झाल्यासारखे वाटेल. त्यामुळे आपण जास्त परिश्रम कराल आणि जे कोणतेही टार्गेट किंवा ध्येय तुम्ही ठरविलेले होते ते पूर्ण होण्याची जास्त शक्यता ह्या सप्ताहामध्ये आहे. आपण काहीतरी नवीन योजना आखाल, आपल्या कार्यक्षेत्राच्या आधारे नवीन काम तुम्ही कराल आणि त्यामुळे आपल्यावर जबाबदाऱ्या वाढतील. सोबतच स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची भरपूर तुम्ही प्रयत्न कराल. आपण जे कोणतेही काम करत असाल किंवा करणार असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाची नक्कीच साथ मिळेल. सोबतच आपले वरिष्ठ सोबती म्हणा किंवा सहकारी मंडळी हेही आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये मदतच करतील आणि त्यामुळे आपण भरपूर आत्मविश्वासाने कोणतेही काम पूर्ण कराल. नवीन उत्साह तुमच्यामध्ये संचारल्यासारखे तुम्हाला दिसून येईल. वरिष्ठ मंडळी आपल्या कामाचे कौतुक करतील आणि त्याबरोबरच आपल्या आर्थिक लाभातही भरपूर वाढ होण्याची ह्या सप्ताहामध्ये शक्यता दिसत आहे. आपल्याला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यामध्ये प्रगती हवी असेल तर आपल्याला आधी येणारे प्रत्येक आव्हाने स्वीकारावे लागतील आणि त्यातूनच तुम्ही नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील आणि प्रगतीचा मार्ग तुमच्यासाठी खुला होईल. तरी येणारे प्रत्येक आव्हाने स्वीकारा आणि पूर्ण करूनही दाखवा. तुम्ही एखादे जर कमिशनचे किंवा ट्रेडिंगचे काम करत असाल तर अपेक्षित यश मिळण्याची ह्या सप्ताहामध्ये दाट शक्यता आहे. असं म्हणू शकता की अपेक्षेप्रमाणे जास्तही तुम्हाला लाभ मिळून जाईल आणि त्यामुळे तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि तुमच्या आनंदाला सीमाच उरणार नाही. जर तुम्ही कुठे दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक केलेली होती किंवा जमीन स्थावर मालमत्तेपासून तुम्ही एखादा व्यवहार करणार असाल तर त्यामधूनही तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये आर्थिक लाभ मिळू शकेल. याचाही तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. दानधर्म म्हणा किंवा पूजापाठ सारख्या धार्मिक कार्यावर तुम्ही कुठे पैसे खर्च करण्याची ह्या सप्ताहामध्ये शक्यता आहे. परंतु या कार्याचा संपूर्ण लाभ आपल्या पूर्ण परिवाराला मिळेल आणि आपण अध्यात्माकडेही ओढले जाण्याची शक्यता आहे. विवाह इच्छुकांना एक आनंदाची बातमी ह्या सप्ताहामध्ये असणार आहे. तुमचे विवाह जुळण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या स्थळाकडून तुम्हाला सकारात्मक प्रतिक्रियाही मिळू शकते किंवा एखादं तुमचे विवाहासाठीचे बोलणी एक पायरी पुढेही जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या आनंदाला सीमा उरणार नाही. नक्कीच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे परिणाम ह्या सप्ताहामध्ये विवाहाच्या संदर्भामध्ये मिळू शकतील. जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर आपल्या पार्टनरची त्यांना त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये साथ मिळेल आणि त्यामुळे तुमची उत्तम प्रगती होईल आणि त्यामुळे तुम्ही दोघेही खूप आनंदी असणार आहात.
व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील. सोबतच आर्थिक फायदाही जास्त प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. आपल्या महत्वाकांक्षा या सगळ्यांमुळे अजून जास्त प्रमाणात वाढतील आणि पुढील वाटचालीसाठी आपण सज्ज व्हाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला मिळालेले उद्दिष्ट आपण पूर्ण कराल. सोबतच आपण घेतलेल्या निर्णयाचे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भरभरून कौतुक होईल. परंतु एक गोष्ट जरा जपूनच करा आणि ती म्हणजे तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा, नाहीतर कोणाचे तरी तुम्ही मन नकळतपणे दुखवू शकता. सोबतच तरुण वर्गाला मात्र हा सप्ताह खूप खूप असं त्यांच्या अपेक्षेप्रमाणे भरलेला असा जाणार आहे. तुमच्या निर्णय क्षमतेमुळे तुम्हाला क्षितिजही तुमच्या समोर छोटं वाटत असणार आहे. भरपूर संधी तुमच्याकडे आपण होऊन चालत येतील. फक्त आपण त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा. स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुमच्या मनामधील किंवा तुमच्या डोक्यातील कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला हीच संधी मिळालेली आहे. त्याचा पुरेपूर लाभ घेऊन तुम्ही स्वतःला नक्कीच सिद्ध करून दाखवण्यामध्ये यशस्वी व्हाल. फक्त प्रयत्न करणे अजिबात थांबवू नका. महिला वर्गाला प्रवास करण्याचे योग आहेत ह्या सप्ताहामध्ये. बऱ्याच दिवसांपासून आपण याच्या विचारात जर होतात तर हीच ती संधी आहे, हीच ती वेळ आहे. हवे असेल त्या ठिकाणी जा, प्रवासाला जा, आनंद घ्या, कुटुंबासोबत जा, मित्रमैत्रिणींसोबत जा. परंतु नक्कीच तुम्ही जर गेला तर तुम्हाला फ्रेश वाटेल आणि भरपूर दिवसांचं जे तुमची थकान होती ती मिटल्यासारखे तुम्हाला वाटेल आणि एक नवीन ऊर्जा तुमच्यामध्ये संचारेल. जर कोणी महिला लेखन क्षेत्रामध्ये असतील तर त्यांच्याकडून खूप उत्तम लेखन होईल आणि भरपूर प्रमाणामध्ये ते प्रसिद्धही होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यांना वाट मोकळी करून द्या. थोडंसं प्रत्येक महिलांनी व्यक्त होण्याचा प्रयत्न करा, स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करा, स्वतःची वेगळी अशी एक ओळख निर्माण करा. यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये त्यांच्या अपेक्षेप्रमाणेच निकाल लागण्याची शक्यता आहे. अपेक्षेप्रमाणे तुम्हाला यशही मिळेल, परिणामही दिसून येतील. सोबतच एकाग्रतामध्येही वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. तुम्ही ज्याप्रमाणे अभ्यास केलेला असेल अगदी तसेच परिणाम तुम्हाला मिळू शकेल आणि ह्या सप्ताहामध्ये तुमचे मनही शांत असणार आहे. याचा विशेष करून तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये म्हणा किंवा ध्येयप्राप्तीकडे जाण्यासाठी नक्कीच तुम्हाला ह्या मनाची, शांत मनाची तुम्हाला मदत मिळणार आहे, मदत होणार आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यासाठी नवीन ओळख्या होतील आणि त्याचा त्यांना फायदा नक्कीच त्यांच्या अभ्यासामध्ये होईल. सोबतच एखाद्या शिक्षकाची नोकरीही तुम्ही करण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही नवीन छोटी मोठी एक पार्ट टाइम जॉब करू शकता. सोबतच तुमचा अभ्यासही तुम्ही चालू ठेवू शकता. दोघींमधून तुम्हाला जे अनुभव येतील ते नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये मदत करतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा असा जाणार आहे, परंतु आपली तब्येत अगोदर सांभाळा, कारण एकदम काही व्याधी आपल्याला त्रास देतील, अचानकपणे थकवा येईल. तर प्रथम आपले आरोग्य सांभाळा आणि नंतरच बाकी सर्व कामे करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला नवीन आव्हाने देणारा, नवीन अनुभव देणारा असा जाणार आहे.
तरी प्रत्येकाने येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. विशेष करून ह्या सप्ताहामध्ये होळीचा सण आहे, तरी प्रत्येकाने होळीमध्ये जसे विविध रंगांची उधळण असते त्याचप्रमाणे तुमचेही जीवन, तुमच्या जीवनामध्ये येणारे प्रत्येक क्षण याच रंगाप्रमाणे, याच विविध रंगांप्रमाणे असू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आहे. तरी सर्वांना रंगपंचमीच्या माझ्याकडून मनाच्या अंतकरणापासून खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली सर्वांना. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.